चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update, जी Update आली आहे मित्रांनो चीनमधून. होय मित्रांनो, चीनमधून सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी Update आली आहे, ज्याच्यामुळे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात होऊ शकतो आता प्रचंड बदल. मग अशी कोणती Update चीनमधून आली आहे की ज्याच्यामुळे भविष्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात आता सोयाबीनच्या बाजारभावात होऊ शकतो प्रचंड बदल? आणि महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की जो बदल होणार याच्यामुळे देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत इथं पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update जी Update आली आहे मित्रांनो चीनमधून. होय मित्रांनो, चीनमधून सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी एक Update आली, ज्याच्यामुळे आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात होणार आता प्रचंड बदल. पण महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की असं काय घडलंय चीनमध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात होणार इथं प्रचंड बदल. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी मागच्या आठ दहा दिवसात घडलेल्या घडामोडीचं आकलन केलं तर तुमच्या मनात सध्याच्या कंडिशनला जे कुतूहल आणि उत्सुकता निर्माण झाली की चीनमध्ये असं काय घडलं असेल की ज्याच्यामुळे आता सोयाबीनच्या बाजारभावात होणार प्रचंड बदल. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की अमेरिका आणि चीन यांचं झालंय कसं की तुझं माझं जमना आणि तुझ्या वाचून करमना. यानुसार तुम्ही बघितलं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी काय केलं, चीनवरती टॅरिफ वाढवलं. त्यानंतर चीनने अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवरती टॅरिफ वाढवलं आणि याच्यामुळं दोन्ही देशांचं नुकसान होऊ लागलं.
परंतु जिद्दीला पेटलेले हे दोन्ही देश टॅरिफ कमी करायला या ठिकाणी तयार नव्हते. मात्र मागच्या दहा दिवसांचा विचार केला तर या ठिकाणी जे आहे दोन्ही देशांनी संगनमत केलं आणि सहमतीनं टॅरिफ हे नव्वद दिवसांसाठी खूप कमी केले. याच्यामुळे आता अमेरिकेतून चीनला सोयाबीन जाण्याचा मार्ग मोकळा झालाय आणि चीनने सुद्धा स्वतः अमेरिकेतून मोठ्या प्रमाणात सोयाबीन आयात करण्यासाठी कंबर कसली आहे. याच्यामुळे आपल्याला एक जून नंतर चीनमधून सोयाबीनची आयात जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढताना दिसेल. म्हणजे चीन एक जून नंतर अमेरिकेतून सोयाबीनची आयात मोठ्या प्रमाणात करणार आहे. याच्यामुळे आपल्याला जागतिक स्तरावरती सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होताना दिसेल आणि हा जो गॅप आहे तो सोयाबीनच्या बाजारभावाला सपोर्ट करणार आहे. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला एक जून नंतर अकरा डॉलर प्रति बुशेल्सला क्रॉस करताना दिसेल. तर दुसरीकडे देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी सुद्धा एक जून नंतर सुधारताना दिसेल आणि जूनच्या अखेरीपर्यंत जर सोयाबीनचा भाव हा देशातील बाजारात साडेचार हजाराच्या आसपास पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार मग आपल्या मनात येत असेल तर आपल्याला एक सामान्य कास्तकार बांधव म्हणून सल्ला देऊ इच्छितो की जून महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होणार. ही सुधारणा जसजशी होईल तसा सोयाबीन विक्रीचा निर्णय घ्यायला हवा. चौवेचाळीसशे पंचेचाळीसशेच्या दराच्या आसपास सोयाबीनचा बाजारभाव पोहोचला की तिथं सोयाबीनची विक्री जर आपण केली तर आपल्या सर्वांचा शंभर टक्के होईल फायदा. भविष्यात एकच गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे आपल्याला भावांतर योजनेचा फायदा हा शंभर टक्के मिळू शकेल. देशातील बाजारात आता भविष्यात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता सतत मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन येत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मी मनापासून खूप खूप आभार.